चला पोरं नमस्कार. पहा लक्षात घ्या, जर आपण अलीकडं हे दोन तीन महिने पाहिले तर जवळपास आपले एकोणसत्तर लेकरांचं सिलेक्शन झालं आहे पहा विविध पदांमध्ये. हा म्हणजे अलीकडं तुम्ही पाहिलं असेल की आता हे तर पेपर फुटीचं तर न बोललेलं बरं, सर्व दलिंदर सारखेच आहेत, पण त्याच्यातून देखील खऱ्या अर्थानं महत्त्वाची गोष्ट, आता तुम्ही म्हणसाल सर पेपर फुटीबद्दल तुम्ही बोलले आणि मग त्याच्यामध्ये तुम्हीच गुणवंताचा सत्कार करायले, तर बाळा गोरगरिबाचे लेकरं आहेत, त्याच्याकडे तीस एक लाख रुपये नाहीत, त्यांची मेहनत पण तशी आहे. आतापर्यंत पे प्रत्येक पेपर दिला त्या पेपरमध्ये ते टॉप होते. आणि त्याच्यामधून महत्त्वाची गोष्ट, एक एक मार्कानं हुकलेलं आमचं एक पोरगं आहे, त्याला मी समोर बोलायलो, ऋषी समोर आहे <coughs> अलीकडे, त्याला मुद्दा मी ड्रेसवर बोलायचं, बिंदास राहतात, अधिकारी होणार आहे भविष्यात आपण. तर पहा सर्वात महत्त्वाची गोष्ट ही असती पोरं की तुम्हाला जे पाहिजे ते देव देत नाही, पण तुमच्यासाठी जे लायक आहे ते देव नक्की देतो. तो वर्गामध्ये कसलाही पेपर घेतला, मला तरी आठवतं की वर्गातल्या कसल्याही पेपरला त्याला मार्क पंच्याऐंशी ते नव्वदपर्यंत पडत गेले, पण पोलीस भरतीला एका मार्काने त्याचा रिझल्ट गेला. त्याच्यानंतर सिंगल फॉर्म डबल फॉर्म नावाची कन्सेप्ट आली, त्याने एकच फॉर्म भरला, तो नाही लागला, पण त्याच्या जवळपास तीन चार महिन्यामध्ये म्हणजे ते पोरं ट्रेनिंगला जाण्याच्या अगोदर याचा वनरक्षकचा इकडला निकाल आला. म्हणून मी काय म्हणलं, जे होतं ते चांगल्यासाठी होते आणि मला गॅरंटी आहे वनरक्षकमध्ये गेला म्हणजे पहा लक्षात घ्या, रेतीसाठी काम करावं लागलं, इथं क्लास आहे, क्लास करायचा आहे, त्याच्यानंतर दुकान चालवायचं आहे, वडील लहानपणीच गेलेले आहेत, घराचा पूर्ण जबाबदारी स्वतःवर आहे, लहान भावाचं शिक्षण आहे, बहिणीला घर बांधून दिले, अशा अनेक समस्या आहेत. आणि त्या समस्येतून शिकून देखील त्यानं त्याचं ध्येय साकार केलं. तो ड्रेसवर इथं आला. मी फक्त ऋषीला म्हणेल की ऋषी आता ही तयारी केली, आता ही वर्दी अंगावर आली, याच्यानंतरचे प्लॅन तुला काय वाटलं, तू कसं काय इकडं आलता? आता बॅचले तर पोरं असतात, म्हणजे शिक्षकाच्या एक तर लागलेले पोरं लक्षात राहतात, नाही तर इपी तर पोरं लक्षात राहतात, है ना. त्याच्यानंतर म्हणजे काय बाकीचे जे काही मिडल असतात, म्हणजे जे कुठं कुठाने बी करत नाहीत, नोकरीला लागत नाही, त्यांचा आसमान से टपका खजूर पे लटका घर का न घाटका. पोरगं लक्षात शिक्षकाच्या कोण राहतं, एक तर अति हुशार पाहिजे, नाही तर अति दलिंदर पाहिजे, एक मेन गोष्ट आहे. आता त्याच्यापैकी तुला वर्गात पाहिलं, मी वर्गात आत्तापर्यंत नेहमी परीक्षेत पेपर घ्यायचो, त्या पेपरमध्ये तुम्हाला कधी प्रश्न विचारायचा, त्यामुळे मला आठवलं आता हे ड्रेस आहे, त्याच्यानंतर आईचं काही स्वप्न आहे, आईला काय वाटलं, त्याच्यानंतर क्लासला कसा आला, त्याच्यानंतर पुढं काय करायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मी वर्गात पोरांना बोलत असतो की तुम्ही एकदा नोकरी लागले गरिबाचा कार्यक्रम हाणायचा नाही, त्याच्याबद्दल मी जे वर्गात बोलतो त्याच्याबद्दलही पुढं आपली काही भूमिका असेल ती पण तुला जनरली बोलायची, नंतर मी बोलतो.
सर्वप्रथम सर्वांना जय हिंद. माझं नाव ऋषिकेश दिलीपराव जावडे. मी सरांचाच विद्यार्थी आहे आणि तुमच्यापैकीच एक आहे. मी दोन हजार एकोणवीसपासून तयारी करत होतो. आज जवळपास चार वर्षानंतर मला यश मिळालं. चार वर्षाचा हा प्रवास खूप खडतर होता. सोपं काही नाही मित्रांनो इथं, आणि बघायला गेलं तर अवघडही काही नाही आहे. यश हे नक्कीच मिळतं. चलत राहायचं असतं, चलत राहायचं असतं.
जनरल बोल, काय काय नाही, जसं जनरली तो कधी आला, काय कशी तयारी केली, काही काय हरकत नाही.
दोन हजार एकोणवीसला मी सरांकडं क्लासला आलो. स्टार्टिंग स्टार्टिंगला खूप हार्ड वाटत होतं, पण सरांचं शिकवण्याचं स्किल हे ते खूप म्हणजे एक भारावून गेलं. आणि पहिल्यापासूनच ही वर्दी बघितली ना, एक अंगामध्ये जाळ निघायचा की काहीतरी बनायचं आपल्याला. ही वर्दी पाहिली की असं तडप यायची मनामधून पहिल्यापासूनच. ती आज मी मिळवली आणि एवढंच बोलू शकतो. बोलायचं खूप होतं, पण इथं आल्यानंतर कंठ दाटून येतो. धन्यवाद सर.
पहा लक्षात घ्या, म्हणजे वडील लहानपणी गेलेले आहेत, आईचं स्वप्न होतं, त्या दिवशी आई पण आली, तो पण आला घरी, माझ्या मिसेसला पण ते भेटले. सांगायचं तात्पर्य पहा की परिस्थितीचं भांडवल करायची गरज नाही. काय होतं माहिती आहे का, ती परिस्थिती जेव्हा आपल्याला वाईट असते का, तीच परिस्थिती तुम्हाला मोठं करणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, जेवढं तुम्ही मागे येणार आहे, वाघ दोन पावलं मागे येतो तो भिवून नाही, नव्या उमेदीनं नवी झेप घेण्यासाठी तो मागे येतो. परिस्थिती तुम्हाला डिवचायली, परिस्थिती ताण द्यायली का, ती परिस्थिती तुमची तमाशा पाहिली पाहिली तर तुमच्यात ॲबिलिटी किती आहे, तुमची कुवत किती आहे, तुम्ही कुठपर्यंत छलांग मारू शकतात. म्हणजे वर्गात तो एका मार्काने गेला, दुःखी होता, त्याच्यानंतर माझा तो टिप्परचंही काम करू लागला, टिप्परवरही गेला. म्हणजे का बाबा घरची परिस्थिती आहे, घरी दुकान चालवायचं आहे, दुकानावरून घर चालवायचं आहे, आता बहिणीला घर बांधून देण्याचं काम केलं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट, एवढं करत असताना माय दुकानचं काम करायली, भाऊ लहान शिकवायचा आहे, तो घरात मोठा आहे, एवढी जबाबदारी, आणि त्याच्यातून क्लास कधी करायचा आहे, अभ्यास कधी करायचा, पण तो नेहमी भेटला की सर, मी म्हणलं ग्राउंडला आहे सर, आता फॉरेस्टचं एकदा देऊन पाहतो, नसेल तर मग काहीतरी दुकान व्यवसाय हे ज्याच्यातच मन रमतो. मी मग त्याला सांगितलं की बाबा अंतिम टप्प्यामध्ये या जगात कोणाचेच प्रयत्न देव तरी वाया जाऊ देत नाही, त्या प्रयत्नाचं फलित तो देतोच, आणि त्याच्या प्रयत्नाचं फलित त्याला मिळालं. पहा लक्षात घ्या, कॉन्स्टेबल म्हणजे आपण पाच हजार दोनशे एकोणीसशे ग्रेड पेची नोकरी इकडं करतो, तर सेम तेच आहे. विशेष म्हणजे पुन्हा रेड बेल्ट आहे, रेड शूज आहे, त्याला वेळ भेटेल. वेळ भेटून मी त्याला हेच सांगितलं, आज तू या ड्रेसवर आला, नेक्स्ट टाईम म्हणजे या दोन तीन वर्षामध्ये बाहेरून का होईना तुझी तयारी चालू पाहिजे, तुझ्या डोक्यावर मला पी कॅप दिसली पाहिजे, आणि ज्या कमरेल तो हा रेड बेल्ट आहे त्याच्याच महत्त्वाची गोष्ट लेफ्ट साईडला मला नाईन एम एम पिस्टल दिसली पाहिजे. त्याच्याशिवाय मी तर कॉल माझा चालूच राहतो, घरातला एक सदस्य आहे, लहान भाऊ आहे, काही पोरं असतात पाहिजे, एक घरामध्ये एक आगळं वेगळं आपल्या मनामध्ये स्थान निर्माण करतात, त्याच्यापैकी तू आहे. तो नेहमी असा बिंदास प्रश्न विचारायचा, माझ्या लग्नाचा वाढदिवस असेल, माझा वाढदिवस असेल, न संकोचपणे चार वर्षात असं झालंच नाही की ऋषीचा फोन आला नाही, ऋषी केक घेऊन आला नाही. ती लेकराचं प्रेम असते, पण तेवढं असताना तो जेव्हा लागायचा नाही, मग लोक असतात सर तुमच्यासोबत पोरगं राहते, त्याचा रिझल्ट का नाही, पण तसं काही नसते, कुठंतरी असते की एखादी गोष्ट बाबा अपयशानं, म्हणजे एक हार से कोई फकीर और एक जीत से कोई सिकंदर नाही होता, त्याची सुरुवात आहे, येणारी लढाई तो जिंकणारच आहे. पण गोरगरिबांच्या लेकरांना एकच विनंती म्हणतो, त्याने एक वाक्य बोलला की बाबा कंठ दाटून येतो आहे परिस्थिती, पण बोलून दाखवण्यात होणार नाही. तो जेव्हा आणखी मोठा होईल, अधिकारी होईल, तेव्हा नक्कीच त्याची मी एक आगळी वेगळी मुलाखत घेईल. ऋषीला एवढंच सांगणं की बाबा त्या डिपार्टमेंटमध्ये आपण गेलो तर गेल्याच्यानंतर गोरगरीब लोक असतात, मुळी तोडायला येत असतात. पहा, मुळी म्हणजे वाळलेली लाकडं, ते कुठं हॉटेलवर दोन तीनशे रुपये विकतात. त्या लोकांना पकडून आपण काहीच होऊ शकत नाही. फक्त एकच आहे आपल्याला वन्य प्राणी, त्यानंतर महत्त्वाची गोष्ट वनस्पती आणि निसर्गाचं संरक्षण करायचं आहे, ते चोख पद्धतीनं करायचं. कायद्याचं कुठेही कायदा मोडला जाणार नाही, त्या कायद्याची देखील आपण कटाक्ष राहायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आपली ही जी तयारी, ही सुरुवात आहे. ही सुरुवात म्हणजे एवढीच नाही तर इथून पुढे आपल्याला मोठी मजल मारायची आहे. ती मारत असताना आता जी तयारी करायला या पोरांना पण सांगायचं तू यासोबतच्या की बाबा जे हुकलात तुम्हाला काहीतरी चांगलं भेटल. तुला बोला वाटलं बोलायचं बिंदास, काही नाही. तुला जे बोलला वाटलं बाबा तयारी आहे, ती तयारी कशी करायची म्हणजे तुला बोलता आलं तर, नाही बोलता आलं काही विषय नाही आहे.
माझ्या विद्यार्थी मित्रांना एकच सांगणं आहे की इथं येणारी भरती सतरा हजार वर्ध्या रेडी आहेत. महाराष्ट्र शासनानं सतरा हजार वर्ध्या रेडी ठेवलेल्या आहेत. तर कोण घालल, कोण मेहनत करल, जो मेहनत करल त्याला ही वर्दी मिळणारच आहे. तर फक्त मेहनत करा, थांबू नका, बस.
राईट, नंबर एक. पहा लक्षात घ्या, मी तुम्हाला काय म्हणलं, अंतिम टप्प्यात तुम्हाला तुमच्या प्रयत्नाचं यश मिळतंच. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, एखादं क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये आपण अतोनात मेहनत घ्यालो, त्या मेहनतीचं फळ आपल्याला नाही मिळालं तर त्या क्षेत्रामध्ये आपण जो अनुभव कमवला तो अनुभव देखील लोक विकत घ्यायला तयार आहेत. कांगणे सर तलाठी झाले नाहीत, पण महाराष्ट्रातल्या पोराला तलाठी व्हायचं असेल तर ते कांगणे सरच्या बॅचला येते. कांगणे सरनं पोलीस भरती झाले का किंवा कांगणे सर पोलीस भरती दिली का नाही, पण पोलीस होण्यासाठी पोराला काय यावं लागते तर मी दहा वर्षे या क्षेत्रात जी मेहनत घेतली त्याचा अनुभव मी ऐकायलो आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून मेन गोष्ट आहे, तो अनुभव देखील तुम्हाला ऐकता येतो. सांगायचं तात्पर्य, प्रयत्न कोणाचे वाई जात वाया जात नाहीत. आपण झोपताना उठताना आपल्या माईच्या चेहऱ्यावर पडलेल्या सुरकुत्या, तिच्या डोळ्यातलं स्वप्न ज्या लेकराला कळालं तो माईची कूस धन्य करतो. तो काम ते काम ऋषीने केलंय. ऋषीला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. ऋषीकडे पाहून त्याच्या अंगातला ड्रेस, येणाऱ्या काळात ते ज्या ठिकाणी मस्तकात त्यांना बुलेट आहे त्या बुलेटवर तो त्या ठिकाणी फॉरेस्टमध्ये नोकरी करेल. बाजूचे गोरगरिबांचे लेकरं पाहतील, कारण अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार है. म्हणजे ज्याचं खऱ्या अर्थानं करण्याची कुवत आहे, करण्याची धमक आहे, त्या लेकराच्या अंगावर खाकी वर्दी नक्कीच येईल. सतरा हजार एकशे सत्तेचाळीस काहीतरी जागा आहेत, ती वर्दी आपली वाट पाहिली. आपलं काम आहे मेहनत करा, ग्राउंड गाजवा, लेखी गाजवा आणि येणाऱ्या काळात त्याच वर्दीमध्ये तुम्ही कुठेतरी गाजसाल, कोणाच्या तरी यूट्यूबवर बोलसाल. असं महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरीब लेकरांना, होतकरू अभ्यासू लेकरांना भरभरून मोठा भाऊ एक शिक्षक या नात्याने शुभेच्छा देतो. थांबतो या ठिकाणी. ऋषीला पण शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, शुभरात्री.